ती मी का बोलतो एवढं पोटतिडकीन तुमच्या लक्षात येतंय का? आम्ही जातीय सलोखाच निर्माण करतोय, पण जी बाहेरून आली होती ती लई भयानक होती. बांगलादेशी वगैरे हे लई मोठा विषय, आता तिथपर्यंत मी जाणार नाही, लव जिहाद वगैरे, कारण की आपला तो विषय नाही. अजून एक सांगू का, हे बघा, कोणी नमाजीची टोपी घालून उभा असेल ना तो मित्र आहे आपला. आज इथं बसलेल्यांचे बऱ्याच जणांचे मित्र आहेत, पण ज्याच्या डोक्यात जिहाद आहे ना तो दुश्मनच असला पाहिजे. लक्षात राहा, दुश्मनच असला पाहिजे. तो मित्र कधीच नाही होऊ शकत, कधीच नाही. राजे सांगतात, आई कशापायी आणलं? पहिलं दृश्य दाखवलं रयत, संपली होती रयत. दुसरं दृश्य शेतकरी, शेतकरी दिसत नव्हता आई, लपून बसलेली शेतकरी सगळे. इतकं भयानक वातावरण निर्माण, शांतता झाली होती, फक्त मुघलांचा आदिलांचा आवाज होता. आणि तिसरं दृश्य सांगण्यासाठी आता उभा आहे. हे तिसरं दृश्य काळजाला धस्स करून गेलं. एक स्त्री धारातीर्थी पडलेली, आई डोक्यापासून नखापर्यंत बिचारीला फाडली होती या सैतानाने. लई वार केले होते यावर, तडफडत होती अशी. राजाने शेवटचं तडफडताना बघितलं, डोळेच ठेवले नव्हते तिचे, नुसते खोमण्या उरल्या होत्या. आणि अडीच वर्षाचं पोरग तिच्या पोटावर बसलं होतं. शुभाराजे म्हणतात, आई माफ कर गई, नाही बघायचं, शुभा बघावं लागल, बघ हे दृश्य. राजा म्हणतो, आई हे दाखवायला आणलंस का? अरे काय ते कळलं नाही का तुला? त्या पोराला भूक लागली, त्याला वाटते त्याची आई जिवंत आहे ना राजा. ते डोळ्यावर हात फिरवते, त्याला माहितीच नाही डोळे काढले त्याच्या आईचे. त्याला लई बोलता येत नाही, थोडं थोडं बोलता येते, पण त्याला तुझ्याशी बोलायचं, त्याला आमच्याशी नाही बोलायचं आता. राजा म्हणतो, आई हे पोरग अरे बोलत ते, हे त्याला कडव. ते ते डोळ्यावर हात फिरवत होते, ते म्हणत होत, आई अरे लई भूक लागली ना तुझ्या बाळाला. राजाने अंगावर शाल टाकली. आई म्हणती, शुभाराजे महासाहेब म्हणतात, राजा तू शाल अंगावर टाकू नको, यासाठी नाही आणणार तुला. अरे ती लई किंचाळत होती, तिला लई यातना झाल्या. शुभा अरे मी आधीपासूनच हे दृश्य बघते, माझ्या हृदयात आग पेटली होती. मग आई तुळजा भवानीने कौल दिला, आता साडेतीन पीठ उभी राहिली शुभा राजा तुझ्यासाठी, शंभू महादेव तुझ्यासाठी उभे राहिले शुभा. राजा म्हणतो, आई शाल नको टाकू, तू म्हणती अरे ती किंचाळ होती तेव्हा कुठे गेला होतास तू? तू म्हणणार महाराष्ट्र माहितीये, आता नको टाकू शाल. गेली ती कधीच, प्राण गेलाय तिच्या शरीरातला. फक्त ते अडीच वर्षाचं पोरग कडेवर घे. राजाने ते पोरग कडेवर घेतलं आणि ती लेकरू सांगते, राज लय भूक लागली जी मला. आई दूध पाजत होती तर या सैतानाने मानगुट वरलं आई आईच. हे लई भयानक माणसं आहेत राज. दोन हात पुढे केले आणि म्हणतंय, आई म्हणते माझ्या लेकराला शेवटचं दूध पाजू द्या, तर दोन्ही हातच काढून टाकले हो. ज्या डोळ्यांनी आईला माझ्यासाठी रडायला आलं, या सैतानाने माझ्या आईचे डोळेच काढले. राज राजू लई भयानक माणसं आहेत, तुम्ही बघितली नसतील, पण राजे सोडू नका त्यांना. आता तुम्ही आमच्या आधारवड बना. आता मात्र शिवराजांच्या डोळ्यात पाणी आलं.
राजा म्हणतात, महासाहेब, अरे खरंच बोलतोय हे पोरग. आई, त्याला लई भूक लागली ग. शिवबाराजे, त्याला दूध पाजणारी आई संपलेली आहे त्याची. आता तू आधारवड बनायचा आहे. तुझे हातपाय का थरथर कापायला लागले सांग राजा. राजा म्हणतो, आई, नाही राहत आता. महासाहेब, अरे नाही राहत आता. खऱ्या अर्थानं हे दुधाचे अभिषेक करून लई राजे झाले. महासाहेब, दुधाचे अभिषेक करून लई राजे झाले. पण.